श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आम्ही सासू सुना लय भारी.
आम्ही सासू सुना लय भारी.
तर आज आम्ही तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आलो आहोत, ज्याचं नाव आहे ढोकळा.
घरगुती ढोकळा.
घरगुती पद्धतीने आम्ही आज ढोकळा बनवणार आहोत.
हां,
तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात.
एक एक
तर आई तुम्हाला साहित्य सांगत आहेत, त्या काय काय घेतलं.
ही मी लिंबू सत्व घेतलेलं आहे, खायचा सोडा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे, ही मोहरी फोडणीला घेतलेली आहे, ही साखर आणि ही मीठ घेतलेलं आहे. त्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे मी ही चाळून. आता मी ह्याला पाण्यात मिसळणार आहे. मी आता ही पाणी घेणार आहे, एक ग्लास घेतले आणि थोडं टाकणार आहे मी.
अर्धा ग्लास म्हणजे दीड ग्लास पाणी घेतलंय.
अर्धा ग्लासला बी कमी, अर्धा ग्लासला बी कमी. मग त्याच्यात ही लिंबू सत्व का बरोबर एक चमचा टाकायचा असं
सायट्रिक ॲसिड पण म्हणतो त्याला.
लिंबू सत्व हे एक चमचा घेतले आणि ही साखर एक चमचा घेतली आहे.
एक चमचा
हे ताट किती.
आता मी ह्याच्यात एक चमचा लिंबू सत्व आणि एक चमचा साखर टाकून असं ही पूर्ण विरघळलेलं आहे ह्याच्यात.
पाणी.
मग आता ह्याच्यात हे पीठ मिसळणार आहे. एक जीव करून घ्यायचं पीठ सगळं, आपणच मऊ होते. चार वाट्या पीठ घेतलेलं आहे मी ही. आता ह्या बॉलमध्ये का मी दोन वाट्याचंच पीठ असं मिश्रण तयार केलेलं आहे. आता हे चांगलं झालेलं आहे, ह्याच्यात काही राहिलं नाही, एकदम असं मऊसरक झालं आहे. आता ह्याच्यामध्ये मी का मीठ टाकते, ह्याला लागेल तेवढंच चवीनुसार मीठ टाकायचं.
आम्ही ढोकळा शिजवण्यासाठी आता कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये एक तांब्या पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये एक ल लिंबू टाकले, म्हणजे कढई आपली काळी पडणार नाही.
लिंबू टाकलं
आणि हे जे बॅटर तयार केलेलं आहे ढोकळ्याचं, तरी आपण या ह्याच्यामध्ये टाकणार आहे, ताटामध्ये टाकणार आहे.
ह्याला तेल लावून घ्यायचं असं, म्हणजे चिटकत नाही ढोकळा.
आणि याला आधी तेल लावून घ्यायचं, म्हणजे खाली चिटकणार नाही. तर हे कढईत बसेल एवढंच घ्यायचं हे आपण.
हे मापानच घ्यायचं असं. खायचा सोडा टाकणार आहे अर्धा चमचा. हे अर्धा चमचा का टाकला की मिश्रण हे असं हलवून घ्यायचं.
मग चांगलं असं फुगायला होते हे. आदन आलं का त्या आदनाच्या ह्याच्यामध्ये पाण्याला आदन आलं आणि गरम झालं की मग हे पीठ त्याच्यात टाकून झाकून ठेवायचं.
सोडा कधी बी पहिल्यांदा नाही टाकायचा. सगळं पूर्ण बॅटर तयार झाल्यावर ज्यावेळेस आपण त्या ह्याच्यामध्ये सोडणार आहे ताटामध्ये त्यावेळेस सोडा टाकायचा.
शेवटी टाकायचं.
सोडा टाकल्याबरोबर आपल्याला ते ताटामध्ये सोडायचं.
तयार झालं की त्याच्यात सोडायचं.
हम्म. असं फुगलेलं आहे, जास्त पण सोडा नाही टाकायचा.
हे असं झाकून ठेवायचं.
असं
आता मी हे का ढोकळा शिजलेला असेल, आता वाफलेला चांगला वीस मिनिट झाले असतील याला. मी हे आता काढते आणि फोडणी देते ह्याच्यात. गॅस बंद केलेला आहे. मी आता इकडं फोडणी देते. हे चांगला असा वाफलेला आहे ढोकळा. दोन पळ्या बसवते ना, हां बसवते एवढं दोन पळ्यात तेल बसवते.
तेल दोन पळ्यात तेल टाकायचं. हम्म. आता तेल चांगलं गरम होतं द्यायचं.
जास्त ढोकळा असला तर जास्त टाकायचं, कमी असला तर कमी टाकायचं.
हम्म. हे बघा ढोकळा किती छान फुगलाय. दुकानातला वेगळा असते, घरगुती वेगळा असतो.
चांगलं तेल तापलेलं आहे.
हम्म. तेलात मोहरी अशी उडू द्यायची, त्याच्यात मिरची टाकायची,
आणि मिरची काप टाकलेली
कोथिंबीर
कोथिंबीर वरून कच्ची टाकायची असते.
कच्ची टाकायची का?
हां,
हम्म.
मग ह्या ढोकळ्यावर सोडायची फोडणी, मग कापण्या करायचं. हे आता चांगलं झालेलं आहे. मी गॅस बंद करते.
हम्म.
हे असं सोडायचं ह्याच्यावर. आम्ही काही साखरेचं पाणी ती काही असं टाकत नाही साखर, असं तेलाची फोडणी टाकतो. का अशी कच्ची कोथिंबीर सोडायची.
तर कट करून घ्या.
कापण्या करायच्या असं हे असं दाखवते की ढोकळा लगेच झालेला आहे ना,
हम्म.
किती फुगलाय ते.
छान झालाय.
हां, आणि ही सॉस बरोबर आम्ही खाता. तुम्ही साखरेचं पाणी आणि कशाबरोबर खाता काय माहिती, आम्ही सॉस आणि ढोकळा.
हम्म. हे बघा.
ये आम्ही दोघींनी काही ढोकळ्याची रेसिपी का शीतलच्या मदतीनं, मी शीतलनं मदत करू लागली मला, आम्ही दोघींनी मिळून केलेला आहे हे ढोकळा.
हम्म, छानपैकी रेसिपी झालेली आहे ढोकळ्याची.
हां,
तुम्हीही बनवून बघा ढोकळा आणि कमेंट करा.
आजीचा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हम्म.
Thank you.
Thank you.